गाईस, तुम्ही बघू शकता माझ्या मागं आहे Torres company. इथं मी दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केलते ना, मला fraud केले इथं. मला बोलले ऐंशी हजार रुपये देतो ना, ही कंपनी कोटीचा प्रॉफिट करून पळून गेले. तर आता माझे दहा हजार रुपये कोण देईल माझे? मै- मी दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केले या कंपनीत ना, हिने मला चुत्या बनवला ही Torres company, ज्या आयला माझे पैसे डुबले इथं. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपले आज झालेले आहे अठ्ठेचाळीस हजार सबस्क्रायबर पूर्ण. तर असाच प्रेम असू द्या. फक्त दोन हजार बाकी पन्नास हजार व्हायला. तर जेवढे नवीन असतील तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, आता मी थोडा बाहेर चाललोय, मित्राचा वाढदिवस आहे तिकडे चाललोय. अं, गीता भाई पण बसली आहे. गीता, काय वाटतं तुला?
काय वाटतं म्हणजे केक कापा, मला पण घेऊन या.
अठ्ठेचाळीस हजार झाला ते आपले, तर सगळ्यांना thank you बोल.
Thank you.
असंच प्रेम पुढं काय बोलत ना.
असंच प्रेम रा प्रेम राहू द्या.
आणि काय?
अजून काय नाही.
ठोंबे खायचे कामाचे.
गॅसा बसले.
पुढं बोल, तुमचा असं प्रेम असू द्या, खूप सपोर्ट केला असं बोल ना.
खूप सपोर्ट केला तुम्ही अक्षयला, असंच प्रेम पुढे राहू द्या आणि पन्नास सबस्क्रायबर होऊ द्या.
हम्म. पन्नास हजार, पन्नास झाले.
हा, पन्नास हजार पन्नास हजार होऊ द्या.
ए थांब काय, तुझ्या यायला बघ, खराब बुट आहेत. आणि
गोपालच्या बड्डेला दोन हजार होतील.
तर गाई फक्त दोन हजार बाकी आहेत, तर लवकर करा.
ब्लॉग व्हायरल होतील.
आणि मग म्हशाला कधी जायचा?
चौदा जा चौदा जानेवारीला.
फिक्स आहे का?
फिक्स.
वार काय?
मंगळवार.
तर गाई, तेराला म्हसा चालू होतोय आमचं फिक्स. कधी जायचे, चौदा किंवा पंधरा, तर बघू आता. चला, मी आता फ्रेश वगैरे झालोय, मस्त कपडे बिपडे घातला मी आता. आता चाललोय गर्लफ्रेंडला घेऊन चाललोय मस्त बाहेर आता.
एक गोपालच्या बड्डेला गर्लफ्रेंड घेऊन जाणार आहेस?
मग तिकडं पोरीना घेऊन जायचं ना, केक बी खायला. तर तर चला काही पटापट जाऊ आता आणि नंतर मग भेटा.
चल बरे आपला.
पूर्ण ब्लॉग बघा, जेवढं नवीन असते सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. तर गाईज, आम्ही आमच्या भैयाकडे थांबलो भेटायला. अंकल, इधर देखो, अभी अभी वीडियो चालू है अपना.
हाँ. हाँ.
इधर हाय करो, हाय करो, ऐसा करो ना, ऐसा. हा, आता आम्ही आमच्या भैयाजवळ थांबलोय भेल घ्यायला. तर सगळ्यात भारी भेल विकतंय. अंकल, कितना का भेल मिलता है?
बेस्ट है.
बीस रुपए का? हाँ, उधर वो आंटी लोग को भेल दो दो. हाँ, तर आता भैया एवढं ए वो मिर्ची में डला गया वो. अरे मर जाएगा इंसान दादा. वो ले, नींबू वींबू पी ले एकदम कड़क वाला.
नहीं नहीं, नाम है.
हाँ, बॉडी भारी भैया जी. भैया, ये पेट कम करना.
अरे नहीं, पेट ज़्यादा हो गया.
कम करना वो, ज्यादा दारू नहीं पीने का. दारू पीता है क्या?
नहीं नहीं नहीं.
हाँ, सच्ची बता क्या, दारू बीरू पीने का नहीं आ गया? मेरे जैसा अच्छा रहने का, फिर तू भी हँडसम दिखेगा. हा क्या भैया, लय चांगला आहे आमचा यो. सिद्धू का आला? अरे सिद्धू, गाडीचे हप्ते भरायचे आहेत रे. च्या आईला, तुझ्यापेक्षा गाडी मोठी. चावी कुठे आहे? तर गाईचा आता भैयाकडून मस्त दोन भेल घेऊ ना, मग घरी निघू आपल्या. तर गाई, तुम्ही बघू शकता माझ्या मागं आहे Torres company. इथं मी दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केलते ना, मला fraud केले इथं. मला बोलले ऐंशी हजार रुपये देतो ना, ही कंपनी कोटीचा प्रॉफिट करून पळून गेले. तर आता माझे दहा हजार रुपये कोण देईल माझे? मै- मी दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केले या कंपनीत ना, हिने मला चुत्या बनवला ही Torres company, ज्या आयला माझे पैसे डुबले इथं.
तर आता मी काय करू? माझ्या गाडीचा हप्ता आलाय, माझ्या गाडीचा हप्ता भरायचे मला. मग मी दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केलते, तर तिच्या आईला मला बोलले की चार टक्के देतो आम्ही. तर आता काय करू काय समजत नाही. बघू आता आम्ही जाऊ जरा, पैसे भेटले भेटले मरून नाही तर.
हा
अरे ती कंपनी आहे ना, त्याच्या मी काल दहा हजार रुपये भरले होते.
हा
मग ते कसं असं त्या कंपनीचा की एका हप्त्यामध्ये दहा हजारचे वीस हजार, आणि ती कंपनी पळून गेली.
ती कधीच माहीत झाली म्हणा.
मग तिच्या पण मी दहा हजार भरले ना तिच्यात.
मग ते तू बघ.
अरे मग दहा हजार भरला तर काय करायला लागला आता सांग तू.
सर मला जाऊ दे.
तू पहिलं सांग काय करायला लागेल.
काय नाही दे कंप्लीट त्याचं.
कोणचो मग काल गेलतो कंप्लेंट करायला, कंप्लेंट करायला गेलतो, ते पोलीसवाले बोलतात आता कंप्लेंट नाही होणार, ते गेली बाहेर देशात पळून.
झोपायला आले त्याचे दुसरं काय आंटीला विचारतो.
पंधरा करोडचा झोल केली तिने सांग.
जाऊ दे, काय काय त्याला
तर तू देशील का ते आता मला गाडीचा हप्ता भरायचे?
त्याला मार जाऊन सनी त्याला.
तर तू सांग, दहा हजार देशील का तुम्हाला? का
बघ कोण मला नाही भेटणार त्या बँकेवाल्याकडे जा यायचं पलाला त्याच्याकडे.
मग दहा हजार तू देशील का मला? तुला देतो नंतर.
नाही.
का तुला पोराची दया बिया नाही येत का?
नाही नाही.
दहा हजार देशील का सांग?
कामा करायला शिक.
कामा करायचे ब्लॉग बनवतो ना तू.
जाऊ दे मला.
तू आधी सांग त्या कंपनीचा काय करायचा.
तिथं जाऊन कंप्लेंट दे.
त्या कंपनीला तू शिव्या घाल तेव्हा ते काय देतील मला.
ते चल मेले ते कंपनीवाले सारखं झोलवले ते.
कोण कंपनीवाले पंधरा पंधरा करोड घेऊन पळाले ते, माहिती आहे?
हां पलाले माहिती आहे आम्हाला कधीच बघितले आम्ही.
माझे दहा हजार रुपये डुबले आता काय मला ना एक हप्ता डबल भेटतील पैसे.
भराचं गेला तर नाही. आता काय ऐकतो झोलून दे लूटमार चालली सगळी.
मग आता अगं किती क पंधरा करोड लोकांचा लोक रस्त्यावरती आला ते काय काय दोन दोन लाख रुपये भरलात.
हां मग तुझं दहा हजार गेले ना, मग जाऊन दे गेले तर.
हा का जाऊ दे म्हणजे मी एवढं कष्टाने कमवलात ते पैसे.
तू चल चल मला जाऊ दे.
तू मला दहा हजार रुपये देऊनच जाता. दहा हजार रुपये दे नाही
तर त्याचा ते तो डुबून गेला, ते मी कुठलं देऊ तुला.
पण मला हप्ता भरायचा ना गाडीचा.
पण सर गाडी चालवायला पण घर मला जाऊ दे.
का अरे मग गाडीचा हप्ता कोण भरल? गाडीचा हप्ता कोण भरल? गाडीचा हप्ता भरशील का तू एक हप्ता?
काय नाही आम्हाला मेहनत करायला लागते.
अहो मी नाही मेहनत करत का? एक काम कर, त्या कंपनीला दोन शिव्या दे फक्त न जा.
सर सर जाऊ. बावलट असेल तो त्याची बायका परत सुखी राहतील का बावलटाची.
कंपनी बंद झाली ना मग.
आणि ते डबा त्याचा खेळायला. कधी काय विचारायचं असलं तर दरवाजा खिडक्या बंद.
गोपालचा वाढदिवस आणि गोपालचा वाढदिवस आहे तर याचा तो बारवी डॅमला मोबाईल गेलता ना, ह्योच तो मोबाईल त्याच्या अजून हप्ते भरते तो. नाही torres कंपनीमध्ये दहा हजार रुपये भरले होते, तर याला काय डबल पैसे भेटले नाही. तर चला तर गोपाल भाऊचा बर्थडे केक कापून घेऊ.
Happy birthday to you.
तर गाई याने torres कंपनी दहा हजार रुपये भरलेले, मग तो टेन्शन मध्ये पण बर्थडे एकदम साधा सुद्धा करतोय.
म्हणून पार्टी देत नाही.
याला कंपनी चुतावरून गेली, याला वाटलं एक हप्ता माझे पैसे डबल भेटते करून.
काय सांगू तुम्हाला, नाराज
काय सांगू मग तो नाराज आहे आता. म्हणून आमची पोर आकी पोरा
पाचशे में पैसा डबल.
मैं डबल दस करोड़ दिया था भाई मेरे को.
पोर आमची सुखी आहेत.
बाबू भाई बोला मेरे को दे, तो मैं दे दिया, पैसा मिला ही नहीं.
पैसा मिला ही नहीं क्या? पैसा मिला ही नहीं हम लोग का. चलो अभी गोपाल भाई का बर्थडे काट के लेते अपन. चलो भाई गेलो भाई, गोपाल केक काट केलो. आणि गोपाल खूप घाबरलंय. गोपाल चला बसा काही नाही, चला घ्या घ्या आगे मग घ्या काय
हॅपी.
बाजूला तवले आजा.
चलना चलना चलना
अरे अरे तू मांडी पे अरे मेरे आजा इधर.
तू बस ना.
ये तवले आजा इधर.
चलना चलना, बैठना बैठ बैठ, चल.
जा ना जा जा. अरे आना इधर.
अरे बस, लावलेला खुर्ची बी तेवढीच लागते.
तवला इधर. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gopal, happy birthday to you. गाडीचे हप्ते भरायचे आहे.
अरे पाणी यायला लागतं रे.
तर काही आमच्या गोपाल तुम्ही मदत करा. torres कंपनी दहा हजार रुपये दिलते, तर आता काय होईल काय समजू शकत नाही.
म्हणून अपेक्षा करू नका पैसे भेटू नये.
म्हणून एक ते डबल करू नका तुम्ही पैसे काय जिंदगी
जंगली रम्मी पे आओ महाराज.
गोपाल गोपाल गोपाल,
ते तरी परवडते गोपाल.
जान दे, वो दस हजार डूब गया वो, जान दे.
ठेवल्या बाय. ए ठेवल्या, जंगली रम्मी पे
ये बंदे
नाराज मत हो तू.
आओ जाओ महाराज.
हा खरंच दिसते. तर काही सगळे जेवढे आपले युट्यूबचे असतील तर पन्नास पन्नास रुपयाला जीपे करा, याच्या दहा हजार रुपये रिटर्न द्या.
हाँ, सच्ची में जंगली जंगली रमी में आ जाओ भाई.
पन्नास नाही, पन्नास नाही, पन्नास नाही, फक्त पाच पाच रुपये द्या बस बस.
जीपे नंबर सांग. हा जाम झाले उलट आपले एकोणपन्नास हजार रुपये बिचारचे हप्ते मोबाईलचे हप्ते भरायचे.
नंबर पाठव तुम्ही.
तर गीता तुला माहिती आहे का, मी torres कंपनीमध्ये दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केले ते, तर ते मला बोलले एका हप्त्यात तुझे पैसे आम्ही देतो डबल करू.
हा हा
ती कंपनीच पळून गेली.
तर जाऊ दे आता काय,
जाऊ दे ना, तर माझे पैसे हप्ते भरायचे मला गाडीचे, तर ते पैसे कोण देईल?
आता गाडी विकून टाक.
तू देशील दहा हजार रुपये का?
हट, मी कशाला देऊ?
ते आई बोलते मी देणार नाही, तू देणार नाही, मला सपोर्ट कोण कराल मला?
ती गाडी मला दे, मी पैसे येते.
अरे युट्यूबचा पैसा पण आला ह्या वेळेस.
युट्यूब गाईजला सांग पैसा पाठवून दे एक एक रुपया.
मी काय बोलतो फक्त दहा हजार रुपये दे ना मला.
हे तोंडात नको टाचणी.
मी काय म्हणतो दहा हजार रुपये दे ना फक्त.
आता ना चोराला जायला लागतील.
विजय लय माझी कंडिशन लय खराब आहे. माझ्या गाडीचा हप्ता आलाय, दहा हजार रुपये हप्ता आहे माझ्या गाडीचा. मला वाटलं दहाचे वीस भेटतील, दोन हप्ते नेतील आणि यूट्यूबवरून पैसे पण येत नाही आता, तर काय करू?
गरिबी आली. ब्लॉग बंद करून टाक, नाही पैसे येत.
मी म्हणलं उसने दहा हजार रुपये दे ना.
हा, दोन हजार रुपये देईल फक्त.
मग हजार रुपये किती?
दहा हजार रुपये देऊन टाक हप्ता, जाऊ दे नंतर दे.
Your husband money give me. तुझ्या नवऱ्याकडून घे ना पैसे. त्या कंपनीला दोन कंपनीला तू दोन शिव्या घाल जरा, मला बरा वाटेल.
तू मला घे, मला दे त्यांच्याकडून पैसे. हट.
दोन शब्द काय बोल कंपनीसाठी तू, म्हणजे लोक ऐक ऐक ऐक, लोकांना ती कंपनी चुत्या बनून गेले, पंधरा करोड रुपये घेऊन गेले.
काय नाही. नको, काय नाही म्हणणार.
मग तुला गाडीचा काय संबंध आहे?
नाही, नको.
अरे पण लोकांचे दोन दोन लाख रुपये त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केले ते लोकांनी. लोकांना वाटलं हप्त्यामध्ये डबल पैसे भेटतील, मग काय आहे त्याच्यावरती?
डबल मग आता स्टेशनला जाऊन एक कटोरा घ्यावा. ए, तिकडे
विजय, torres कंपनीवरती तुला काय बोलायचं का? torres कंपनी बंद झाले.
इथे लागून
भाई, दहा हजार रुपये मला पाहिजे.
मी कशी देऊ? ती कंपनी बंद झाली, मी काय करू?
ते तुम्ही काही करा, तू पाच हजार रुपये दे, आई पाच हजार रुपये दे, माझा हप्ता भरते गाडीचा.
मी काय करू? कंपनी बंद झाली. ती कंपनी काय माझी होती?
पाच हजार देशील? पाच हजार रुपये देशील?
पाचशे रुपये देईल.
लय भिकारी तुझे.
सध्या माझ्यावरच गरिबी आहे.
माझ्या गाडीचा हप्ता आले दहा हजार रुपये, तर तू मला दहा हजार रुपये देशील?
देईल, देईल बोल पाच रुपये.
हा, देशील का?
बोल पाच रुपये देईल.
च्या- ह्या काय दहा हजार रुपये देशील का?
पाच रुपये बोल ना, पाच रुपये.
दिन्या, इकडे एक मिनिट. ए दिन्या, इकडे एक मिनिट.
मी तुला बोलते म्हशीच्या यात्रेला जायला मला पाच हजार दे.
अरे ती कंपनी बंद झाली, त्याच्यावरती काय म्हणणं आहे तुझा?
मी तुला बोलते म्हशीच्या यात्रेला मला जायचं, मला तू पाच हजार दे.
जाऊ द्या गाईस, तुम्ही बघू शकता एवढे कंजूस फॅमिली मी अजून परत बघितली नाही. ही पण पैसे देत नाही, आमच्या आई पण देत नाही. जाऊ दे, आता मी ब्लॉग बंद करतोय. आता मी ब्लॉग बंद करतोय गाईस. हे लोक मला पैसे देत नाही, तर मी आता व्हिडिओ बंद करतोय.
हसते हसते हसते.
माझ्या गाडीचा हप्ता भरायचे, तर हे लोक पैसे देत नाही मला.
कोणी सांगितलं गाड्या उड्या यायला? जाऊ दे.
चला मित्रांनो, आता जस्ट मी घरी आलोय ना, बड्डे बिड्डे सेलिब्रेशन केलं आम्ही आता. तर आजचा ब्लॉग आवडला नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. बाय बाय. लवकर पन्नास हजार व्हायला पाहिजे आपले. Bye bye.